अरे सुटल्या मागळातला पहिला सिरी सुटला ज्या पहिल्या सिरीमध्ये धुळे होण्या लागला दहा गाड्या पाहतात दहा गाड्या मध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत चढवली शेवटच्या क्षोला कोण बाजी मारतोय अतिशय सुंदर आणि बाजी मारली पिंजोरचा बादशाह आणि घाटावला बादशाह उतरा खाली उतरा उतरा सगळे खाली उतरा खाली घ्या सगळे चला हो खाली चला दादा सगळा खाली चला आता आम्हालाच खाली घेतलं होतं हिनी हो तुम्ही येत आहे का आम्ही खाली येऊ या मैदानाच्या बाहेर तोंड लावून घ्या सागर दादा हा सर्गणी आवजारा हि ही खाली घ्या त्याच्यामुळे सगळे काय होत सगळं स्टेज जायला लागलं माणसानं तोंडाने सांगितलं ऐक ना, ना, ना माणसी भाडर निकाल आणि निकाल सेमी वाले एक चार पहिला पहला गोलाला चामान करे क्रमांक तीन और होली लगाई श्री संता भाला प्रसन्न धोला प्रसन्न मारी उड़ शक झुम्बल गंगोती ये गाड़ी चा एक नंबर विजय बेलगाड़ी मार्का था क्या होते वसला रिल स्टार आचुप बेवर था हार्दिक हार्दिक